Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांच्या पथकानं आयुक्तालयातील गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपितांचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशान्वये त्या अनुषंगानं मिळालेल्या बातमीनुसार चेतन बाळू घोडेराव, राहणार भगवती चौक, उत्तमनगर, सिडको, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी करताना त्यानं 30/10/2024 रोजी रात्री Wills India limited company, Santoshi Matanagar, MIDC Satpur इथं आयशर गाडी क्रमांक MH 04 DK 4088 ही चोरी केली असल्याबाबत सातपूर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल केला असल्याचं समजून आलंय. त्याला चोरी केलेल्याबाबत विचारपूस करता त्यानं सदरची आयशर गाडी त्यांच्या ओळखीचा इसम सागर राजुडे यांच्या मदतीनं भद्रकाली सारडा सर्कल येथील स्क्रॅप करणारा गुलाम मोहम्मद शेख याला 1,50,000 रुपयात विक्री केली असून त्यानं स्क्रॅप केली असल्याची कबुली दिली आहे. त्यानं स्क्रॅप केली असल्याची कबुली दिलेली आहे. त्यानंतर सागर गोरख राजुडे, राहणार अशोकनगर, पवार संकुल, कृष्ण मंदिर, सातपूर, नाशिक व गुलाम मोहम्मद शेख, राहणार सारडा सर्कल, नाशिक यांना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानं पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस स्टेशन इथं ताब्यात दिले. सदरची उत्कृष्ट कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीवणवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळे, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, किरण अहिरराव, मनोज परदेशी, जितेंद्र वजरे अशांनी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.